नमस्कार. काल आपण नातेसंबंधांकडे लक्ष दिलं होतं. त्यावेळी आपल्या असं लक्षात आलं होतं की नातेसंबंध हे देवघेवीवर निर्माण होतात, टिकून राहतात. ही देवघेव वस्तूंची असू शकते, तशीच संवादाची असते. कोणतंही नातं हे संवादातून अधिक दृढ होत जातं, विकसित होत जातं. आपण समोरासमोर असणाऱ्या माणसांमध्ये संवाद करतोच, तसाच आता नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं एकमेकांना प्रत्यक्ष पाहिलेलं नाही अशा व्यक्तींमध्ये सुद्धा आता संवाद होऊ शकतो. सोशल मीडियाचा उपयोग करून आता आपण नवीन नाती जोडू शकतो, पण त्यामध्ये सुद्धा संवादच महत्त्वाचा असतो. तुम्ही एखादी पोस्ट केलीत की त्याच्यावर जी कोणी कॉमेंट्स करतात त्यांना तुम्ही पुन्हा काही उत्तरं दिलं की एक कनेक्ट निर्माण होतो, नातं निर्माण होतं. नवीन तंत्रज्ञानाचा हा खूप मोठा फायदा आहे. या तंत्रज्ञानामुळेच आपलं सुद्धा आता एक नातं निर्माण झालेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलेलं नसणार, आपण कधी भेटलेलोही नसणार, तरी आपल्यामध्ये एक नातं निर्माण होतं, कारण आपण काही माहितीची देवाणघेवाण करत असतो. संवादामध्ये जशी माहितीची देवाणघेवाण असते तसंच भावनांचीही देवाणघेवाण असते. ज्यावेळी दोन माणसं एकमेकांना समोरासमोर भेटतात, पाहतात, त्यावेळी ही भावनांची देवाणघेवाण अधिक सहज सोपी असते, कारण समोरील व्यक्तीची देहबोली आपण समजू शकतो. माणूस केवळ तोंडानं बोलत नसतो, त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव, त्याचा संपूर्ण देहच आपल्याला काही ना काही सांगत असतो. आणि ते आपण समजून घेतलं.
Sample complete. Ready to continue?